लवटे साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आमच्या प्रशालेतील मुली गीतातून या पाहुण्यांचं स्वागत करतील.
प्रसन्न वेळी हार घेऊनी कुसुमांचे, या शुभ समयी प्रसन्न वेळी हार घेऊनी कुसुम.
नमस्कार सर्वांना.
मी गणपती राजाराम पवार, मुख्याध्यापक, माध्यमिक आश्रम प्रशाला बालाजीनगर. आपल्या प्रशालेमध्ये सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूर व श्री बालाजी शिक्षण मंडळ बालाजीनगर संचलित प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर कॉलेज बालाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर जिल्ह्यातील आश्रमशाळेच्या विभागीय क्रीडा स्पर्धा बालाजीनगर ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस आणि पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दोन दिवशी आपल्याकडं मैदानी स्पर्धा, त्याचबरोबर सांघिक कबड्डी, खो खो या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आलेल्या सर्व खेळाडूचं मी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि सर्व खेळाडूंना मी खेळासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या तालुक्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी माननीय मदन जाधव साहेब तहसीलदार इथं आले, आमच्या विनंतीला मान देऊन त्याबद्दल मी मनापासून प्रथमतः मी त्यांचं धन्यवाद देतो आणि हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी सन्माननीय लवटे साहेब हे आमच्या विनंतीला मान देऊन आलेत, त्यांचंही मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. महत्त्वाचं म्हणल्यानंतर आमच्या मरवडे विभागाचे विस्तार अधिकारी श्रीयुत रणदिवे साहेब हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचंही हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर घरनिकीचे केंद्रप्रमुख माननीय पुरुषोत्तम राठोड सर हेही या कार्यक्रमाला आले, त्यांचंही स्वागत करतो. महत्त्वाचं म्हणल्यानंतर आमच्या गावचे माजी सरपंच श्रीयुत हरिश्चंद्र राठोड हेही या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. त्याचबरोबर नेहरू युवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत पवार सर हे या कार्यक्रमाला आले, त्यांचंही स्वागत करतो. स्वागत करून दोनच मिनिटांमध्ये आलेला आहे. आज आपल्या या खेळासाठी मी आपल्या प्रशालेकडून मुलांसाठी सर फिल्टरचं पाणी आहे, सगळे ग्राउंड तयार करून ठेवलेले आहेत, त्याचबरोबर दुपारी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. ही आश्रमशाळा म्हणजे विमुक्त जाती भटक्या जमातीतील मुला मुलींसाठी काम करते. ही एक विशेष योजना म्हणून महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे साठमध्ये सुरू केलेली ही योजना स्वर्गीय लालसिंग राजपूत सरांनी या बालाजीनगर गावामध्ये एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये आणली आणि एक लहानसं रोपटं सुरुवातीला सत्तावीस मुलांपासून मुला मुलींपासून सुरू झालेली ही शाळा आज या शाळेचा पट बाराशे सोळा आहे पहिली ते बारावीपर्यंत.
आणि या शाळेमधून अनेक खेळाडू, अधिकारी, शिक्षक, व्यावसायिक आणि चांगले विद्यार्थी घडून गेलेले आहेत. आणि या शाळेची ओळख एक आश्रमशाळा म्हणून तालुक्यामध्ये असली तरी जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्या सर्व अधिकाऱ्यांचं आशीर्वाद या शाळेला पहिल्यापासूनच आहे. त्याचप्रमाणे आताही तहसीलदार साहेबांचं, गटशिक्षण अधिकारी साहेबांचा आशीर्वाद या शाळेवर असावा असं मी विनंती करतो. आणि खेळाला उशीर झालेला आहे, तर या खेळाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला साहेबांचं मार्गदर्शन.
स्वर्गीय लालसिंगजी राजपूत सर नेहमी आम्हाला असं म्हणायचे, you can't change your future. बघा लक्षात घ्या काय म्हणत होते, you can't change your future but you can change your habits. Habit will surely change your future. बघा वाक्य लक्षात घ्या, तुम्ही सवयी बदला तरच तुमचं भविष्य सुधारणार आहे. धन्यवाद सर. प्राचार्य साहेब, यानंतर या ठिकाणी आमच्या मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी सन्माननीय पोपटराव लोटे साहेबांना मी विनंती करतो, आपण आपले अनमोल विचार या ठिकाणी मांडावेत.
संचालक इतर मागास बहुजन कल्याण विभाग सोलापूर व बालाजी शिक्षण मंडळ बालाजीनगर आयोजित आश्रमशाळा क्रीडा महोत्सवाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित तालुक्याचे तहसीलदार जाधव साहेब, विस्तार अधिकारी रणदिवे साहेब, केंद्र प्रमुख पुरुषोत्तम राठोड साहेब, या गावचे माजी सरपंच हरिश्चंद्र राठोड सर, प्राचार्य पवार सर, मुख्याध्यापक विलास पवार सर, शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी, क्रमाचं उद्घाटन स्पर्धा झाल्या आणि आज कबड्डी खो खो मुलांच्या सांघिक स्पर्धा होत आहेत. खरं तर sound mind in sound body, शरीर सुदृढ असेल तर मन सुदृढ राहतं माणसाचं. यासाठी या स्पर्धा निश्चितपणे उपयोगी आहेत. खरं तर तहसीलदार साहेबांना मी सांगू इच्छितो की साहेब, हे पंधरा सोळा एकर हा परिसर आहे आणि मी माझ्या सेवेच्या सुरुवातीपासून ही शाळा पाहतो, शहाण्णव सत्त्याण्णव पासून. अतिशय पूर्वी कमी इमारती होत्या, नंतर ज्युनियरचे समाज कल्याणचा विभाग, शिक्षण शिक्षणचा विभाग, या सगळ्या सुविधा वाढत गेल्या आणि जो उद्देश आहे शिक्षणातून समाज परिवर्तन, निश्चितपणे ही संस्था डोळ्यापुढे ठेवून आदरणीय स्वर्गीय लालसिंग राजपूत सरांनी एक चांगली व्यवस्था इथं, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलो, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हा उद्देश ठेवून एक चांगली शाळा इथं चालवली जाते. स्वच्छ शाळा सुंदर शाळा हा उपक्रम सोलापूर जिल्हा परिषदेने गेल्या दोन वर्षापूर्वी राबवलेला, पण महाराष्ट्र शासनाने गेल्या आठवड्यामध्ये निर्णय घेतला की मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा हा उपक्रम राबवायचा. तर या प्राचार्यांना माझी विनंती असेल की आपण त्या स्पर्धेत सहभाग नोंदवावा, कारण बक्षीस म्हणूनच नव्हे तर त्यामधून अनेक काय राहिलेली कामं निश्चितपणे होऊन जातील. या स्पर्धा निकोप वा वातावरणामध्ये निश्चितपणे पार पडतील. पंच म्हणून चव्हाण सर.
आमच्या विद्यार्थ्यांना आपले अनमोल विचार या ठिकाणी आमच्या मुलांच्या पुढे मांडावेत. सन्माननीय तहसीलदार साहेब.
सरांनी ज्या ठिकाणी समारोप केला की माणूस कळायला माणुसकी लागते, तिथूनच चालू करावं असं मला वाटतंय की जरी माणूस कळायला माणुसकी लागत असली तरी एनर्जी काय असते, उत्साह काय असतो, अंगातली रग काय असते, सळसळतं चैतन्य काय असतं, हे कळायला तुमच्यासारखी मुलं लागतात. आजच्या या आश्रमशाळा क्रीडा महोत्सवच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं उपस्थित असलेले गटशिक्षणाधिकारी लवटे साहेब, रणदिवे साहेब, सरपंच साहेब आहेत, त्यानंतर पवार सर, प्राचार्य गणपती पवार सर, त्यानंतर विलास पवार सर, व्यासपीठावरील इतर सर्व मान्यवर, या शाळेचे सर्व शिक्षक स्टाफ आणि आपण सर्व विद्यार्थी. मला माहिती आहे की इथं बसलेल्या कुठल्याही विद्यार्थ्यांना समोरून जे काही ज्ञान दिलं जातं याच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे, कारण सध्या तुमचा पूर्ण जो इंटरेस्ट आहे तो मैदानावर आहे. आणि वर्षातून काही दिवस असे असतात की रोज आपण शाळेमध्ये शिकत असतो, रोज बाकावरती बसत असतो, रोज लेक्चर अटेंड करत असतो, रोज शिक्षकांचं जे काही काम दिलेलं आहे, गृहपाठ हे ते या सगळ्या गोष्टी करत असतो. आणि या सगळ्या गोष्टीतून थोडासा चेंज म्हणून तुम्हाला वर्षातून काही दिवस असे असतात की हे आपल्याला मैदानावर घालवावे लागतात. आणि हे मैदानावरचे दिवस हवे हवेसे असतात, महत्त्वाचे पण असतात. त्याचं कारण असं आहे की मित्रांनो, तुम्ही आज सर्वजण इथं मैदानावर बसलेले आहात, माझ्याबरोबर बाकीची सर्व मंडळी इथं स्टेजवरती बसलेली आहेत, आपली काही शिक्षक मंडळी बाजूला बसलेली आहेत. या प्रत्येकाला तुमच्यामध्ये त्यांचं विद्यार्थीपण दिसत असतं, त्यांचं बालपण दिसत असतं, त्यांचं लहानपणाचं आयुष्य यामध्ये दिसत असतं. त्यामुळं सध्या तुम्हाला जे उपभोगायला मिळत आहे, जे लहानपण असेल, बालपण असेल किंवा जे काही तुम्ही सध्या करताय, हे खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या त्या वयामध्ये त्या त्या दिवसाचा, त्या त्या वर्गाचा, त्या त्या वयाचा आनंद हा घेतला पाहिजे. आणि त्यानिमित्तानं काल मला वाटतं की वैयक्तिक स्पर्धा झाल्या, आजच्या या दिवशी सांघिक स्पर्धा आहेत. इथं बसलेले किती जणांनी कबड्डीमध्ये भाग घेतलेला आहे? कबड्डीमध्ये कुणी कुणी भाग घेतलेला आहे? बरं, कबड्डीचे स्पर्धक आपल्या हातवर करतायत, तयार आहेत. खो खो मध्ये भाग कोणी घेतलेला आहे? खो खो मधले पण तयार आहेत. वेगवेगळ्या काल झालेल्या स्पर्धा आणि आजच्या झालेल्या स्पर्धा यामध्ये कोणी कोणी भाग घेतलेला आहे? काल पण कोणी कोणी भाग घेतला होता? ओके. आणि आता अशांनी हातवर करायचं आहे की काल आणि आज कशातच भाग घेतलेला नाही. Very good. ज्यांनी भाग घेतलेला नाही ते प्रामाणिकपणे हातवर करून सांगणं हे सुद्धा खूप मोठी गोष्ट असते. आता यामधून मला हे सांगायचं आहे की ज्यांनी कशातच भाग घेतलेला नाही त्यांनी पुढच्या वर्षी किंवा आज नंतर होणाऱ्या कुठल्या ना कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे. मग त्यामध्ये आपला विजय होवो, पराजय होवो, आपल्याला बक्षीस मिळो न मिळो, त्याचा काहीही विचार अजिबात करायचा नाही. फक्त त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतंय हे बघण्यासाठी म्हणून त्यामध्ये स्पर्धेत भाग घ्यायचा. तुम्हाला माहित असेल की आता नुकताच आपली वर्ल्ड कपची स्पर्धा झाली क्रिकेटची, आणि वर्ल्ड कपच्या क्रिकेट स्पर्धेनंतर स्टार स्पोर्टवरती आता premier league, kabaddi premier league सुरू आहे. तुम्हाला कदाचित माहित असेल, बघत पण असाल तुम्ही. तर रोज साय-, सायंकाळी टीव्हीला कबड्डीच्या मॅचेस असतात. आणि या मॅचेस म्हणजे काय, तर तुमच्या आमच्यासारखे जे विद्यार्थी होते की ज्यांना कबड्डीमध्ये इंटरेस्ट होता, ज्यांना खो खोमध्ये इंटरेस्ट होता, ज्यांनी लहानपणापासून शाळेत असल्यापासून वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतला आणि मग आज जाऊन ते अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कबड्डीपटू बनलेले आहेत, आंतरराष्ट्रीय दर्जाचे खो खोपटू बनलेले आहेत, काही आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेटपटू बनलेले आहेत. म्हणजे फक्त आपलं शिक्षण पूर्ण झालं म्हणजे आपल्याला एखादा अधिकारी बनता येतं, शिक्षण पूर्ण झालं म्हणजे आपल्याला शिक्षक होता येतं, शिक्षण पूर्ण झालं म्हणजे कुठल्याही प्रकारची नोकरी करता येते आणि आपला उदरनिर्वाह चालवता येतो, असं नाही. तर शिक्षण महत्त्वाचंच आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाहीच आहे. परंतु ज्या स्पर्धेमध्ये, ज्या खेळामध्ये तुम्ही प्रावीण्य मिळवलेलं आहे, ज्या खेळामध्ये तुम्ही अगदी ग्रेट आहात, त्या खेळावरती जर तुम्ही लक्ष ठेवलं आणि त्या खेळामध्ये जर तुम्ही प्रावीण्य मिळवलं तर त्या खेळामध्ये सुद्धा तुम्ही भविष्यामध्ये पुढे जाऊन अगदी राज्य लेवलला, देश लेवलला, राष्ट्रीय लेवलला आणि त्याच्याही पुढे जाऊन आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा तुम्ही खेळू शकता. आणि मला वाटतं की हाच उद्देश असतो की जानेवारी आणि डिसेंबर या ज्या महिन्यामध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, क्रीडा स्पर्धा होतात तर त्याचा उद्देश हाच असतो की तुमच्या अंगामध्ये असलेल्या कलागुणांना वाव मिळावा आणि स्पोर्टच्या माध्यमातून तुमचं शरीर, तुमचं मन हे अगदी दणकट व्हावं, बळकट व्हावं. अभ्यास करत असताना आपल्याला आपल्या मेंदूची जास्त गरज लागते आणि ग्राउंडवरती एखादी स्पर्धा तुम्हाला गाजवायची असेल तर तुमच्या शरीरामध्ये बळ लागतं आणि आयुष्याची स्पर्धा जर गाजवायची असेल तर तिथं मेंदू आणि शरीर या दोघांची सांगड असावी लागते आणि हेच या शाळेच्या निमित्तानं किंवा शाळेच्या माध्यमातून तुम्हाला दिलं जातंय असं मला वाटतंय. खूप छान पद्धतीनं तुमच्या या सराउंडिंग जे आहे तुमच्या शाळेचं पूर्ण हे खूप छान आहे. मी यापूर्वी पण शाळेमध्ये येऊन गेलेलो आहे, तर खूप आवडती मला शाळा. तुमचं ग्राउंड हे मला अतिशय आवडीचं आहे आणि तुमची पूर्ण शाळा हे सगळं पाहिल्यानंतर गदी माडगुळकरांच्या त्याच्या ओळी आहेत त्या नेहमीच आठवतात की बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू. म्हणजे फक्त तुम्हाला शाळेतलंच ज्ञान मिळालं पाहिजे असं नाही, तर उघड्या मैदानावरती बसून, उघड्या मैदानावरती खेळून आणि उघड्या मैदानावरती बागडून जे तुम्हाला ज्ञान शिकायला मिळतं आणि वर्गामधलं जे ज्ञान शिकायला मिळतं, तुमचे शिक्षक जे तुम्हाला ज्ञान देतात, या सर्वांचा परिपाक म्हणजे नंतर तुम्ही तुमच्या आयुष्यात तुमचं आयुष्य घडवत असता. आणि असंच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या निमित्तानं कुणाला नोकरी करायची असेल, कुणाला व्यवसाय करायचा असेल, कुणाला क्रीडापटू बनायचं असेल, तर ज्याला जे बनायचं आहे ते करावं. त्यासाठी मी अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि कवी ग्रेस यांच्या या ज्या काव्यपंक्ती आहेत, शब्दाने उठले पक्षी आणि दूर पळाला वारा, शब्दाने उठले पक्षी आणि दूर पळाला वारा, पाण्याच्या हृदय तळाशी मग येऊन बसल्या गारा. हा रोज सूर्य अस्ताला जातो न कळे मज काही, हा रोज सूर्य अस्ताला जातो न जातो न कळे मज काही, झोळीत कधीही माझ्या अंधार उगवणार नाही, झोळीत कधीही माझ्या अंधार उगवणार नाही. ॲज अ विद्यार्थी म्हणून, एक विद्यार्थी म्हणून तुमची झोळी ही यशानं, आनंदानं, चैतन्यानं, उत्साहानं आणि या ज्या क्रीडा स्पर्धा होत आहेत त्यामधल्या बक्षिसानं, वर्गामधल्या वेगवेगळ्या मार्क्सनं आणि भविष्यामधल्या एक अतिशय चांगला आणि एक व्यक्तिमत्व असलेला एक नागरिक म्हणून तुमची झोळी ही आनंदानं या सगळ्या गोष्टीनं भरून जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
शिक्षकांची खूप करत होते. थोडीशी कुठली का एखादा शिक्षक आजारी असेल तर लगेच ते प्रेमानं जवळ बोलवायचे, सांगायचे घाबरू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठीमागं, काम आनंदानं करायचं. एवढंच नाही, आम्ही दिवसभर कष्ट करून पेट्या घेऊन ज्या वेळेला तहसील कार्यालयात आलो, पहिल्यांदाच मला तीस वर्षाचा अनुभव आला की तहसीलदार साहेबांनी आम्हाला गुलाबाचं फूल देऊन स्वागत केलं. कारण का या अगोदर ज्यावेळेला आम्ही यायचो त्यावेळेला त्या अधिकाऱ्याचं तोंड बघितल्यानंतर आम्ही निम्म घाबरून जायचो, हे कसं जमा करायचं. साहेबांनी सांगितलं काही घाबरू नका, पहिल्यांदा फुल घ्या, अडचण आल्या निवांत बसा, सोडवा, असं मार्गदर्शन करणारे प्रेमळ असे आपले तहसीलदार आपल्या तालुक्याला भेटलेले आहेत. मला या ठिकाणी असं सांगावं वाटतं, तहसीलदार साहेबांनी आपल्या मुलांना असं सांगितलेलं आहे, सल्ला दिलेला आहे, you can't win the you can't win the sports unless you learn how to lose. जर तुम्ही पराभव व्हायला शिकलात तरच तुम्ही सामन्यामध्ये यशस्वी होताल. धन्यवाद सर, आमच्या या मुलांना या ठिकाणी अनमोल असं मार्गदर्शन केलात. ऊन खूप झालेलं आहे, शेवटचा कार्यक्रम आभार मानण्यासाठी आमच्या प्रशालेत आमचे सहकार्य सन्माननीय कुलकर्णी सरांना मी आमंत्रित करतो.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगळवेढा तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार सन्माननीय मदनजी जाधव साहेब आजच्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल प्रशालेच्या वतीनं आपलं हार्दिक आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर मंगळवेढा पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गट शिक्षणाधिकारी सन्माननीय पोपटरावजी लवटे साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण वेळात वेळ देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल प्रशालेच्या वतीनं आपलं हार्दिक आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर घरनिकीचे केंद्र प्रमुख सन्माननीय राठोड साहेब हेही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिले, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतोय. बालाजीनगर गावचे सन्माननीय सरपंच हरिश्चंद्र राठोड साहेब, भारत नाना बालके अकॅडमीचे सन्माननीय संस्थापक श्रीकांतजी पवार सर, त्याचबरोबर प्रशालेचे प्राचार्य गणपती पवार सर, त्याचबरोबर <clears throat> मरोडे बेटचे विस्तार अधिकारी सन्माननीय रणदिवे साहेब आजच्या या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपलेही हार्दिक आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर प्राथमिक विभागाचे विलास पवार सर यांचे या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतोय. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला, आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल या खेळाडूंचं, सर्व अंपायरांचं, सर्व शिक्षकांचं या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं हार्दिक आभार व्यक्त करतोय. आणि आपण सर्व मुलांनी मैदानामध्ये या ठिकाणी मशाल पेटवायची आहे. या ठिकाणी आपण सन्माननीय तहसीलदार उपस्थित राहतायत, आपण ओळीनं या मैदानावरती उपस्थित राहावं.
मैदान पाहिजे.